खोतवाडी हायस्कूलमध्ये कवी कालिदास जयंतीनिमित्त काव्य वाचन स्पर्धा. हातकणंगले तालुक्यातील खोतवाडी इथं शांतीसागर बहुउद्देशीय शिक्षण संस्था रामानंद नगर संचलित खोतवाडी हायस्कूल खोतवाडी इथं कवी कालिदास जयंतीनिमित्त काव्यवाचन स्पर्धा उत्साहात संपन्न झाल्या. अनेक विद्यार्थ्यांनी स्पर्धेत आपला सहभाग नोंदवला होता.
कार्यक्रमाची सुरुवात प्रास्ताविकेने झाली. या कार्यक्रमाचं प्रास्ताविक विद्यालयाचे पर्यवेक्षक यासीन मुजावर यांनी केलं. यानंतर काव्य वाचन स्पर्धेला सुरुवात झाली. विद्यालयातील पाचवी ते दहावीच्या विद्यार्थी विद्यार्थिनींनी सहभाग घेतला. यामध्ये आई, बाप, पावसाळा, आयुष्य, छत्रपती शिवाजी महाराज, मातृभूमी या विषयावर आधारित विद्यार्थ्यांनी कविता काव्यवाचन केल्या. कुमारी समृद्धी म्हैसाळकर इयत्ता दहावीच्या विद्यार्थिनीने छत्रपती शिवाजी महाराज आचरणात आणण्यासाठी अतिशय प्रभावीपणे काव्य सादर केलं.
परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं. परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळालं नेमकं काय करायचं राहिलं. परवा एकदा इतिहासाचं पुस्तक पाहिलं, वाचताना कळालं नेमकं काय करायचं राहिलं. शिवजयंती नक्की कधी साजरी करायची ते पाहिलं. शिवजयंती नक्की कधी साजरी करायची ते पाहिलं, पण राजाने जन्माला येऊन नेमकं काय केलं तेच बघायचं राहिलं. पण राजाने जन्माला येऊन नेमकं काय केलं तेच बघायचं राहिलं. गडकिल्ल्यांवर राजांनी बांधलेल्या तळ्यांकडे पाहिलं. गडकिल्ल्यांवर राजांनी बांधलेल्या तळ्यांकडे पाहिलं, पण पाणी ठेवून फेकलेल्या बाटल्या मात्र उचलायचं राहिलं. पण पाणी ठेवून फेकलेल्या बाटल्या मात्र उचलायचं राहिलं. सोशल मीडियावर इतिहासावर लोकांना भांडताना पाहिलं. खरंच सोशल मीडियावर इतिहासावर लोकांना भांडताना पाहिलं, पण इतिहासातल्या चुका सुधारून सोशल व्हायचं राहिलं. पण इतिहासातल्या चुका सुधारून सोशल व्हायचं राहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं. प्रत्येक जातीचा माणूस मावळा होता हे पाहिलं, पण जातीत अडकून बसल्यानं मावळा व्हायचं राहिलं. पण जातीत अडकून बसल्यानं मावळा व्हायचं राहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं. महाराजांना पुस्तकात अनेक पुस्तकांत पाहिलं. महाराजांना चौकातल्या पुतळ्यात पाहिलं. महाराजांना अनेक पुस्तकांत पाहिलं, पण महाराजांना आचरणात आणायचं तेवढं राहिलं. पण महाराजांना आचरणात आणायचं तेवढं राहिलं.
या स्पर्धेसाठी परीक्षक म्हणून विद्यालयातील शिक्षक एस के हेमगिरे व श्रीमती पी पी नेचकर यांनी परीक्षक म्हणून काम पाहिलं. यानंतर मुख्याध्यापक सागर चुडाप्पा यांनी काव्याचे महत्त्व व काव्य वाचन केलेल्या विद्यार्थ्यांचे कौतुक केलं. सूत्रसंचालन सी बी समाजे सी बी यांनी केलं, तर आभार सौ एस एस राजोबा यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी बसगोंडा कडेमणी तारदाळ.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.